या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. श्री भृगुकुल पद्मब्राह्मण संघमच्या वतीनं लोककल्याणार्थ माघमास निमित्त बुधवार दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी उपनयन संस्कार, वडकलग्नम, मुंज या धार्मिक कार्यक्रम करण्यात येत आहे. तर या पूजेस येऊन भक्तांनी कृपाशीर्वाद घ्यावे. सर्व भाविक भक्तांचे संकल्प सिद्धी, विद्या, बुद्धी सर्व कल्याणार्थ सकाळी सात ते बारापर्यंत श्री नवदुर्गा देवी अभिषेक, गणेश पूजन, नक्षत्र नवग्रह, सामूहिक गणेश पूजन, गायत्री पूजन, मंत्रदीक्षा जप, यज्ञ हवन, अक्षता सोहळा सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी व वटुभिक्षा यज्ञ, पूर्णाहुती व प्रसाद कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रम स्थळ श्री नवदुर्गा देवस्थान, नीलमनगर, सोलापूर. कार्यक्रमाचे आयोजन व पौरी पौरोहित्य श्री भृगुकुल पद्मब्राह्मण संघमचे संस्थापक ब्रह्मश्री राजेशम ताटीपामुल पंतुलू, अध्यक्ष वेदश्री उमाकांत पेगड्याल पंतुलू, उपाध्यक्ष वेदश्री वेणुगोपाळ मालपुरी पंतुलू, सचिव वेदश्री मुरली सिरसिल्ला पंतुलू, सहसचिव वेदश्री दत्तात्रय तलकोक्कुल पंतुलू, खजिनदार वेदश्री मधुकर ताटीपामुल पंतुलू, सहखजिनदार वेदश्री श्रीनिवास वंगा पंतुलू, कार्याध्यक्ष वेदश्री विजय दासरी पंतुलू, सहकार्याध्यक्ष वेदश्री कृष्णहरी कोंगारी पंतुलू, सभासद वेदश्री सुधाकर ताटीपामुल पंतुलू व इतर ब्रह्मवृंद, सल्लागार वेदश्री कोमरय्या कोक्कुल, वेदश्री विश्वनाथ मामडी व वेदश्री कोमरय्या कुडक्याल. तर या भव्य दिव्य सामूहिक कार्यक्रमास जास्तीत जास्त भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष वेदश्री उमाकांत पेगड्याल यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.